हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय. अध्यात्म यात्रेत सहभागी झालेल्या माझ्या सर्व साधक बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्या हृदयात सदैव उपलब्ध आणि उपस्थित असलेल्या भगवंतास आणि गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आत्मोन्नतीसाठी आपण आनंदाची साधना करत आहोत आणि या आनंदाच्या साधनेला आपण अध्यात्म यात्रा हे नाव ठरवलेलं आहे. ही अध्यात्म यात्रा, ही साधना करण्याचा एकमेव उद्देश म्हणजे आपले जीवन अंतर्बाह्य आनंदी, निरोगी, समाधानी, शांत, प्रेमळ आणि प्रसन्न व्हावे. अध्यात्म यात्रेचा हा तिसरा टप्पा आहे, म्हणजे तिसरा भाग आहे. मागील भागात आपण भगवंताची भक्ताकडून आणि साधकाकडून नेमक्या चार अपेक्षा कोणत्या आहेत ह्याचं अध्ययन केलं. त्यानंतर आपण मागील भागामध्ये गीता आणि ज्ञानेश्वरीची विविध प्रकारे उपमा देऊन त्याचा गौरव करत कृतज्ञता व्यक्त केली. ह्या भागामध्ये म्हणजे अध्यात्म यात्रेच्या ह्या टप्प्यामध्ये आपण अर्जुनाची कोंडी कशा प्रकारे झाली, अर्जुनाला संभ्रम कशा प्रकारे झाला, का झाला, अर्जुन हताश का झाला याचे अध्ययन करणार आहोत. ही अध्यात्म यात्रा आपण भगवंताच्या इच्छेने, गुरूंच्या कृपेने आणि आई वडिलांच्या भक्कम आधाराच्या आशीर्वादाच्या आधाराने आपण करत आहोत. अर्जुनाची कोंडी कशा प्रकारे झाली, का झाली, तो हताश का झाला, संभ्रम निर्माण का झाला, हे समजून घेण्याआधी आपल्याला महाभारताची आणि भगवद्गीतेची पार्श्वभूमी समजून घेणं आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की सनातन हिंदू संस्कृती याचा मूलभूत सिद्धांत, अनेक मूलभूत सिद्धांत आहेत, त्यापैकी एक मूलभूत सिद्धांत म्हणजे अहिंसा. हो, अहिंसा. आणि अहिंसा हा मूलभूत सिद्धांत असताना देखील भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला युद्ध करण्याचा सल्ला का देतात, हिंसा करण्याचा सल्ला का देतात, त्याबद्दल अर्जुनाला प्रोत्साहन का देतात, हे कारण समजून घेणे आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा भगवद्गीतेबद्दल, भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला केलेल्या उपदेशाबद्दल अनेक जण विनाकारण गैरसमज निर्माण करतात आणि ते गैरसमज पसरवतात. साधक बंधू भगिनी आणि मातांनो, महाभारत हे एक प्राचीन संस्कृत महाकाव्य आहे, जे महर्षी वेदव्यास ऋषींनी श्री गणपतीकडून लिहून घेतले अशी मान्यता आहे. ह्या महाकाव्यामध्ये 1,10,000 पेक्षा जास्त श्लोक आहेत आणि महाभारताचा ठसा भारतीय संस्कृतीवर, सनातन हिंदू धर्मावर अमीट आहे, कधीही न मिटणारा आहे. जगातील एकूण सर्व महाकाव्य, प्रत्येक भाषेतील महाकाव्य एकत्र केल्यानंतर देखील महाभारत हे महाकाव्य त्या सर्व महाकाव्यांच्या 7 पट मोठे आहे. मग ह्या महाभारताचा एक भाग म्हणजे भगवद्गीता, जो 700 श्लोकांचा आहे आणि 18 अध्यायाचा आहे. भगवद्गीता ही संस्कृत भाषेमध्ये आहे आणि भगवद्गीतेतील उपदेश भगवान श्रीकृष्णांनी 5100 वर्षापूर्वीच्या आधी केलेला आहे. तेव्हा संस्कृत भाषेचा वापर जनमानसामध्ये व्हायचा, पण मागील 1000 वर्षामध्ये संस्कृत भाषेचा वापर व्यवहारिक जीवनामध्ये अगदी कमी होताना दिसतो आणि त्यामुळे संत ज्ञानेश्वर माऊली सारखे संत जन्माला येतात आणि ते संस्कृत भाषेतील भगवद्गीतेवर टिप्पणी करतात. भावार्थ दीपिका ह्या नावाचा ग्रंथ भगवद्गीता या उपदेशावर लिहितात, प्रगट करतात आणि आपल्यासारख्या जनमानसावर अनंत उपकार करतात.
मग ज्ञानेश्वरी ही भगवद्गीतेतील 700 श्लोकावर आधारित 9000 ओव्यांची एक पवित्र ग्रंथ आहे. आता आपण महाभारत अगदी संक्षिप्त स्वरूपात काय आहे आणि गीतेचा उपदेश का करावा लागला हे समजून घेऊयात. प्राचीन काळी एक राजा होता. त्या राजाला दोन मुले होती. एक जन्माने आंधळा होता म्हणून त्याचे नाव धृतराष्ट्र आणि दुसरा पंडू राजा. अशी दोन मुले त्या राजाला होती. पंडू राजाला 5 मुले झाली, त्याचे नाव आपण पांडव असे ओळखतो त्यांना. आणि धृतराष्ट्राला 100 मुले झाली, त्यांना आपण कौरव असं म्हणून ओळखतो. पांडव 5 आणि कौरव 100 असे पांडव आणि कौरव हे दोन शब्द महाभारतामध्ये सारखे सारखे आढळतात. ज्या राजाला ही दोन मुलं होती, पंडू आणि धृतराष्ट्र, त्या राजाचा एक मुलगा आंधळा असल्यामुळं त्या राजाचा वारसा पुढे पंडूला मिळाला, म्हणजे ते पंडू राजा झाले. आणि पंडू राजा यांचं देहांत झाल्यानंतर ते राज्य पांडवांना मिळालं. कौरवात सर्वात मोठा भाऊ दुर्योधन होता. दुर्योधनाला हे मान्य नव्हतं. दुर्योधन नेहमी ह्या विषयाबद्दल वादविवाद करायचा. त्यामुळे पांडवांना मिळालेले अर्धे राज्य पांडवांनी कौरवांना दिले, म्हणजे राज्याची समसमान वाटणी झाली. तरीही दुर्योधन इतका मत्सरी आणि असंतोषी आणि असमाधानी होता की त्याला पांडवाला मिळालेलं राज्य सुद्धा हवं होतं. मग दुर्योधनाने अनेक अयशस्वी योजना आखल्या, ज्यामध्ये त्याचा उद्देश पांडवांना ठार मारण्याचा होता, पण तो ठार मारू शकला नाही. मग दुर्योधनाने पांडवाला मिळालेले अर्धे राज्य बेकायदेशीररित्या अनैतिकपणे ताब्यात घेतले आणि परत द्यायला नकार दिला. पांडवांनी अनेकदा दुर्योधनाला, कौरवाला विनवणी केली की आम्हाला आमचं अर्ध राज्य परत द्या, पण दुर्योधन जो सर्वात ज्येष्ठ बंधू होता कौरवांमध्ये, त्याने अनेक वेळा त्यासाठी नकार दिला.
कौरवाने म्हणजे दुर्योधनाने हे राज्य पांडवांना परत द्यावं म्हणून अनेक मंडळींनी, गुरूंनी, अध्यात्म गुरूंनी, धर्मगुरूंनी, त्यांच्या कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तींनी आणि साक्षात भगवान श्रीकृष्णांनी ह्या सर्वांनी मध्यस्थी केली. पण ही मध्यस्थी अयशस्वी ठरली, कारण दुर्योधन पांडवांना त्यांचं राज्य परत द्यायला तयार नव्हता. शेवटी तो तयार झाला ते एका अटीवर की पांडवांनी कौरवांसोबत युद्ध करावं, युद्ध जिंकावं आणि त्यांचं राज्य परत घ्यावं. युद्ध अपरिहार्य होते. पांडवांसमोर दोनच पर्याय होते, लढा किंवा पळ काढा आणि पराभव माना. अशा परिस्थितीमध्ये पांडवांच्या मनात इच्छा नसताना देखील पांडव युद्धास तयार झाले. आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्णाचं सैन्य दुर्योधनाने मागून घेतलं आणि अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला सोबत राहण्याची विनंती केली. त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या रथाचे सारथी झाले. आणि जेव्हा प्रत्यक्ष युद्धाची सुरुवात होणार होती, युद्ध होण्याच्या दिवशीच्या पूर्वसंध्येला जेव्हा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना रथ दोन्ही सैन्यांच्या मधोमध नेण्यास सांगितले, तेव्हा अर्जुनाची कोंडी पाहावयास मिळते. कारण अर्जुनाला एका बाजूला पांडव आणि दुसऱ्या बाजूला कौरव आणि त्यांचं सैन्य, त्या सैन्यामध्ये त्याचे सर्व नातलग, मित्र परिवार आणि गुरु हे सर्व पाहून अर्जुन हताश झाला, निराश झाला, संभ्रमात पडला की मी या सर्वांची हिंसा करू का, मी या सर्वांना ठार मारून राज्य मिळवू का, अशा प्रकारचं राज्य मला नको आणि हे मिळालं तर खूप मोठं पाप होईल असं अर्जुनाला वाटू लागलं. पण अर्जुन एक गोष्ट विसरला की अर्जुन हा क्षत्रिय होता. क्षत्रियांचं कर्तव्य कर्म म्हणजे धर्माचं रक्षण करणं, नैतिकतेचं रक्षण करणं, बेकायदेशीररित्या चाललेल्या गोष्टी बंद करणं किंवा त्यावर एक घाला घालणं हे क्षत्रियांचं कर्तव्य कर्म आहे. या कर्तव्य कर्मापासून अर्जुन कदाचित पळ काढतो की काय असं जेव्हा अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांना वाटलं, तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी जो उपदेश अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर केला तो उपदेश म्हणजे भगवद्‌गीता. भगवद्‌गीता या सृष्टीतील अमर प्रवचन असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे अमर प्रवचन भगवद्‌गीता पुणे एका मंदिरामध्ये, मठामध्ये, डोंगरावर, झाडाखाली अशा कुठल्याही ठिकाणी न होता हे प्रवचन युद्ध होण्याच्या पूर्वसंध्येला रणांगणावर, कुरुक्षेत्र नावाच्या युद्धभूमीवर हे अमर प्रवचन झाले. आणि ह्या सृष्टीमध्ये अशा प्रकारचे अमर प्रवचन हे एकमेव आहे, ज्याचं नाव भगवद्‌गीता आहे. आणि ह्या भगवद्गीतेच्या आधारावरच, या पायावरच जी 9000 ओव्यांची भावार्थ दीपिका संत ज्ञानेश्वर माऊलींनी प्रगट केली आणि ती म्हणजे ज्ञानेश्वरी. ह्या भगवद्गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचा आधार घेऊन आपण ही अध्यात्म यात्रा करत आहोत. ह्या अमर प्रवचनाला, भगवद्गीतेला धृतराष्ट्राच्या वैयक्तिक सेवकाने, त्याचं नाव संजय, याने त्याच्या दिव्य दृष्टीने सांगितले, जी दिव्य दृष्टी महर्षी वेद व्यासांनी संजयला दिली होती. ज्याप्रमाणे अर्जुनाची कोंडी, संभ्रम आणि हताशता निर्माण झाली होती, त्याचप्रमाणे प्रत्येक मनुष्याला दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. मग बरेचदा त्या समस्या लहान असतात, मोठ्या असतात. खरं तर समस्या हे समस्या असतात. मग अशा समस्याला कशा प्रकारे तोंड द्यावं, मग ती समस्या पारिवारिक असो, म्हणजे कौटुंबिक असो, सामाजिक असो, आर्थिक असो, व्यवहारिक असो, कशाही प्रकारची कोंडी समस्या असो, मग त्याला तोंड कसं द्यावं याची उत्तरं वेगवेगळ्या रूपात वेगवेगळ्या ठिकाणी भगवद्गीतेमध्ये आणि ज्ञानेश्वरीमध्ये पाहायला मिळतात. ही उत्तरं कदाचित थेट नसतील, पण जो व्यक्ती ह्या ग्रंथांचा अभ्यास आणि अध्ययन करत राहतो त्याला त्याची उत्तरं स्वतःच्या भाषेमध्ये, स्वतःच्या समजेप्रमाणे नक्कीच मिळतात. म्हणून आपण ह्या दोन ग्रंथांचा आधारे ही अध्यात्म यात्रा एक एक टप्पा करत पार पाडत आहोत. अध्यात्म यात्रेच्या पुढील टप्प्यात म्हणजे पुढच्या भागात आपण भगवद्गीतेचा मुख्य उद्देश, गीतेची मुख्य शिकवण आणि आध्यात्मिक जीवनाचे फायदे याचे अध्ययन करणार आहोत. आज वाणी सेवा करण्याचा सौभाग्य आणि संधी आपण दिलीत याबद्दल आपल्या सर्वांचे कृतज्ञता व्यक्त करतो. आजची झालेली वाणी सेवा भगवंताच्या चरणी, गुरूंच्या पादुकावर आणि आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.